नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. जनतेच्या आमदाराचा 55वा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. 55 दिव्यांग बांधवांना ई रिक्षा भेट, 55 जणांनी केला रक्तदान, 55 जणांना दिल्या कानाच्या मशीना, हजारो लोकांची उपस्थिती. शुभेच्छा देताना वही, पुस्तके आणि झाडांची दिली भेट. 4 जून गोंदिया विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार विनोद अग्रवाल यांनी त्यांचा 55वा वाढदिवस नेहमीप्रमाणे समाजहितासाठी, विशेषतः दिव्यांग बंधू भगिनीसोबत साजरा करत एक वेगळेच उदाहरण घालून दिले. जनतेचे आमदार म्हणून ओळखले जाणारे भारतीय जनता पक्षाचे आमदार विनोद अग्रवाल हे केवळ नावापुरतेच जनतेचे आमदार नाही, तर जनतेसाठी सतत समर्पित कार्य करत असल्यानेच ही उपाधी त्यांना मिळाली आहे. 4 जून रोजी फुलचूर येथील लकी लॉनमध्ये मोठ्या उत्साहात आणि हजारो लोकांच्या साक्षीने आमदार विनोद अग्रवाल यांचा 55वा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्व पक्षीय, सर्व समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसाचे औचित्य साधून आमदार विनोद अग्रवाल यांनी 55 दिव्यांगांना बॅटरीवर चालणारे ई-रिक्षे भेट दिले आणि प्रेमाने त्यांना आलिंगन दिले. त्याचप्रमाणे 55 गरजू व्यक्तींना कानाच्या मशीनी भेट दिल्या, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात नवी आशा निर्माण झाली. गोंदिया जिल्ह्यातील सर्व तहसीलमधून दोन दोन दिव्यांग बांधवांना ई-रिक्षा देण्यात आल्या. या प्रसंगी आमदार विनोद अग्रवाल म्हणाले, आजचा दिवस माझ्यासाठी अत्यंत आनंददायी आहे. दिव्यांग बांधवांना ई-रिक्षा आणि श्रवण यंत्र देताना त्यांच्या चेहऱ्यावरची आनंदाची भावना माझ्यासाठी ऊर्जा निर्माण करणारी आहे. दिव्यांगांना मदत करणे हे देवकार्य आहे आणि हे कार्य मी आयुष्यभर करत राहणार. वाढदिवसाच्या दिवशी लकी लॉन येथे पुष्पगुच्छ किंवा इतर भेटवस्तूऐवजी रक्तदान करण्याचे आवाहन त्यांनी केले होते. याला प्रतिसाद देत 55 मित्रांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरासाठी जिल्हा ब्लड बँक आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या टीमचे विशेष सहकार्य लाभले. या दिवशी गोंदिया विधानसभा आणि संपूर्ण जिल्ह्यातून हजारो नागरिकांची उपस्थिती राहून आमदार विनोद अग्रवाल यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांना दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य, यशस्वी राजकीय आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
रहांगडाले महाराज.
काय सांगणार आज तुम्हाला?
आज आपलं मान्यवर जनतेचे आमदार विनोदभाऊ अग्रवालजी यांच्या जन्मदिवस निमित्त आम्हाला हे बॅटरीवाली सायकल भेटली, म्हणून आम्ही फार फार त्यांचे आभारी आहो आणि त्यांना आपण हमेशा त्यांच्यासोबतच राहू हीच माझी विनंती आहे.
याआधी तुम्हाला यासाठी लोकांना मदत मागायला लागत होती, आता काय?
नाही, लोकांना मदत मागा लागत होती, परंतु आता स्वतः स्वतः आपल्या पायावरच त्यांनी आम्हाला केलं आहे, तर आम्ही त्यांचे फार आभारी आहोत.
रंजीत सुखचंद रामटेके.
क्या बताएंगे, आज रिक्शा मिला है आपको जन्मदिन के उपलक्ष्य में?
आज भैया जी के विनोद भाऊ अग्रवाल जी भैया जी इनका जो जन्मदिन था 4 जून, आज हमें इस उपलक्ष्य में आज जो ट्राइसिकल मिली है बैटरी वाली, इससे हमको आने जाने में अब सुविधा होगी. हम इसके पहले दूसरे को लिफ्ट मांगते थे या मदद मांगते थे, आज वो हमको मदद नहीं मांगना पड़ेगा, हम खुद के साधन से आना जाना करेंगे. मैं भैया का आभार मानता हूँ कि भैया ने ये जो उपक्रम चला है, ये उपक्रम ऐसे ही चलता रहे. धन्यवाद.
आज वाढदिवसाच्या निमित्ताने सामान्य जनतेचा जो प्रेम आपल्याला मिळतो आणि त्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचा संकल्प या प्रत्येक वेळीस, प्रत्येक दिवस आणि आजच्या जरी वाढदिवसाचा दिवस असला तरी या संकल्पनेच्या माध्यमातून रक्तदान असेल, दिव्यांग बंधूंना इलेक्ट्रिक आपल्या या ट्रायसिकल असतील, जे ज्यांना ऐकू येत नाही त्यांच्याकरता मशीन असतील, असे अनेक प्रकारचे उपक्रम आपण दरवर्षी आणि दरदिवशी राबवत असतो. आणि आज अनेक लोकांनी जो प्रेम दिला आहे, शुभेच्छा दिल्या आहेत, त्यांच्या सर्वांचे आभार या आजच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि निश्चित रूपाने जनतेच्या प्रेमामुळे अजून काम करण्याची संधी मिळते आणि या संधीच्या माध्यमातून गरिबातल्या गरीब माणसाचे असू कसे पुसता येतील हेच नेहमी माझे प्रयत्न राहणार आहे.